भविष्य निर्वाह निधी वगैरे बाकीचं जे काय असं आहे, मेडिकल बिल, ते सगळं द्यायला पाहिजे. दीड दीड वर्ष झालं हे हेलपाटा मारतेत, ह्यांच्या मागं कोण येणार जाणार नाही.
इकडे या तुम्ही जरा, इकडे थोडंसं या, इकडे इकडे या जरा, अलीकडे या तुम्ही.
शिक्षणाधिकारी काय म्हणतात?
माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्या पत्रकारांना, तुम्ही पण जरा सगळ्या ऑफिसांना हेलपाटा मारत जावा. कुणीतरी आवाज उठवल्यावरच तुम्ही करू नका हे.
आता शिक्षण अधिकारी काय बोलले सर? आता त्यांनी शिक्षण अधिकाऱ्याला भेटले ते.
शिक्षण अधिकारी हात वर उचलून सोडून दिला विषय. पाटील साहेब त्यांचं तुम्ही आता पाच
आणि मीडियाच्या प्रतिनिधींना पण आराधना वापरले हो भाषा.
हो पाटील, इकडे बघ.
शिक्षणाधिकाऱ्याला सोबत नाही दिला, त्यांचे का पगारी बंद करत नाही? आमच्या संस्थेचे तुम्ही केला का नाही?
जरा मागे या अण्णा, जरा मागे ये ना आता.
शिक्षण अधिकारी हे थोडं मागे
जरा मागे सारखा, जरा
तुम्ही थांबला कशाला?
सारखा हो.
मागे सारखा, जरा मागे सारखा.
हो पाटील साहेब, पाटील साहेब मी बोलवलंय तुम्हाला, तुम्ही का देत नाही त्यांचं? त्यांचे जे मेडिकल बिल आहे त्यांच्या संस्थेकडनं तुम्ही मागून घ्या ना.
सर, एक एक मिनिट, एक मिनिट पाटील साहेब, मग पगार का अडवले गेले? पगार.
पे युनिट कडचा विषय नाही पे युनिट कडचा विषय नाही आहे ते प्रकरण तुम्ही व्यवस्थित बघा.
अरे काय मागे या बाबा, इथं कुठं काय चाललंय तुम्ही? काय चाललंय गडगड काय?
पाटील साहेब, मुख्याध्यापकांचा नंबर द्यायला सांगा त्यांना. त्या मुख्याध्यापकांचा सचिवांचा नंबर द्या, मी मला बोलायचं. तुम्ही या हो, मला माहिती आहे की आम्ही इकडे बाहेर गोट्या खेळतो, या इकडे. सांगा ना साहेब.
महिना महिना तुमचं व्हीसी बीसी आम्हाला आम्हाला व्हीसी बीसी माहित नाही.
साहेब आम्ही बोलतो, मी बोलू का आयुक्तांना? त्यांना मी बोलतो, मी मी बोलतो ना.
आम्हाला व्हीसी नाही व्हीसी बीसी काय नाही.
असं नाही ना साहेब, इथं लोकांसाठी तुम्ही थांबवताय.
मी काय माझं वैयक्तिक कामासाठी जातो.
मग आम्ही काय आम्ही काय आमच्या वैयक्तिक कामासाठी आलो का?
साहेब, साहेब,
नाही नाही, शांत बसा म्हणजे काय?
साहेब, तुम्ही लोकप्रतिनिधीशी बोलताना व्यवस्थित बोला.
सर, तुम्ही नेहमी तर मी जाता बरं की देऊन.
साहेब अजिबात दम दिला नाही काय नाही आम्ही. चार चार मग आम्ही कुठं नाही म्हणालो, आम्ही कुठं नाही म्हणायला
महत्वाचे विषय चालू आहे. परत या सूचना पुरत आहे.
महिना महिना जरा साहेब
लागलो.
बसा ना मग पाच मिनिट.
चकरा मारतो. बसा हो, बसा, पाच मिनिट बसा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.